हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांतीचा दिवस आणि सकाळी उठून मी माझं आवरते, कारण ववसायलासुद्धा जायचं आहे मंदिरात आणि हे खण वगैरे पुजायचे होते. एकतर काल पौर्णिमा असल्यामुळे काल मला खण भेटले नाही, त्यामुळे मी आज सकाळी जाऊन खण घेऊन आले. मग त्यानंतर ते साफ वगैरे करून त्याच्यामध्ये पूर्ण जे वौसा वाण वगैरे असतं ते सगळं भरून ठेवलं आणि नंतर मग त्याची पूजा केली. आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्लॉग ना मी मकर संक्रांतीच्या दिवशी शूट केला होता, पण अनिशाची तब्येत खराब असल्यामुळे मला 2 दिवस तो अपलोड करता नाही आला, कारण थोडीशी एडिटिंग बाकी होती. तर त्यामुळे हा व्लॉग मी आज अपलोड करते. तर प्लीज तुम्ही पूर्ण व्लॉग नक्की बघा. 5 खण आणायचे असतात आणि त्याच्यावरती एक दिवा असतो. तर ह्या सगळ्या पाचही खणांमध्ये आपण जे वौसा आणलेला असतो त्याच्यामध्ये ऊस असतो, बोरं असतात, गव्हाच्या वंब्या असतात. मला इथं गव्हाच्या ज्या वंब्या असतात त्या भेटल्या नाही, कारण इकडे भेटत नाही. गावी असल्यावर मग ते सगळं साहित्य आपल्याला भेटतं. तर जेवढं भेटेल तेवढं मी त्याच्यामध्ये ठेवलं आणि त्याची पूजा केली, तिळगुळ वाहिला देवांना. आणि इथे माझी पूर्ण देवपूजा आणि खणपूजा करून झालेली आहे. तर तुमच्याकडे संक्रांत कशी साजरी करतात हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पूजा वगैरे आवरल्याच्या नंतर मी पूर्ण स्वयंपाक करून घेतला, कारण दिवसभर उपवास असतो जोपर्यंत आपण मंदिरातून येत नाही तोपर्यंत. त्यामुळे मी पहिलेच पोळ्या वगैरे पूर्ण करून घेतल्या आणि पुरणपोळ्या करायच्या असतातच, त्यामुळे मंदिरात जायच्या आधीच नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणून मग मी ते पूर्ण आवरून नंतर माझी तयारी करायला घेतली. इथे मी माझी तयारी 1 वाजता तयार करायला घेतली होती, कारण 1:30 ते 1:45 वाजेपर्यंत मंदिरात जाण्यासाठी निघायचं होतं. तर मला इथे साडी पण वेअर करायची आहे. आणि इथे 15 ते 20 मिनटामध्ये होणारा एकदम सिम्पल असा makeuplook मी तुमच्यासोबत शेअर करते, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात पहिले आपला फेस वॉश करून घेतला आहे मी आणि नंतर मग त्याच्यावर मॉइश्चरायझर अप्लाय केलं आहे. मॉइश्चरायझर पूर्ण आपल्या मानेला, कानाला आणि पूर्ण स्किनवर छान अशी मसाज करून घ्यायची मॉइश्चरायझरने आणि आय सर्कलला पण मॉइश्चराईज करून घ्यायचं. तर त्यानंतर मला उन्हात जायचं होतं, कारण मंदिर लांब आहे आणि ऊन पण आहे बाहेर. आता 1:30 1 वाजली आहे, तर त्यामुळे मी इथं सनस्क्रीन लावून घेतलं.
जर तुम्ही घरातच असाल तर तुम्ही इथे सनस्क्रीन स्किपसुद्धा करू शकता. आणि इथे आता मी पूर्ण माझ्या जो पण सनमध्ये एक्सपोज होणारे एरिया तर तिथे पूर्ण सनस्क्रीन लावून घेतलं आहे, फेसवर, मानेवर आणि थोडंसं कानांनासुद्धा अप्लाय केलं आहे. आपण जेवढे पण प्रोडक्ट आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करतो आहे ते पूर्ण प्रोडक्ट आपण आपल्या मानेवर आणि आपल्या कानावरसुद्धा अप्लाय करायचे. त्याने आपली पूर्ण जी स्किन आहे ती इवन दिसते, चेहरा गोरा आणि मान वगैरे अशी काळी असं दिसणार नाही. तर त्यामुळे पूर्ण आपले प्रोडक्ट पूर्ण मानेला आणि स्किनला एकसारखे लावून घ्यायचे. त्यानंतर मी माझ्या स्किनवर इथं प्रायमर अप्लाय करते, जे की एकदम थोडंसं मी घेतलं आहे, पी साईज प्रायमर घेतलं आहे. आणि जिथे जिथे आपले पोर्स ओपन असतात, जे की आपल्या नाकावर आणि नाकाच्या बाजूला आणि थोडेसे फॉरहेडवर, तर तिथे पूर्ण अप्लाय करून घ्यायचं प्रायमर. आणि हे प्रायमर खूप छान आहे, एकदम थोडीशी क्वांटिटी घेतली आहे मी, तरी पण पूर्ण चेहऱ्यावर एकदम इझिली ते स्प्रेड होतं. आणि प्रायमर लावल्याच्या नंतर आपला स्किन एकदम इवन होऊन जाते, सॉफ्ट होते आणि एक बेस तयार होतो आपल्या स्किनवर, जेणेकरून आपण जे फाउंडेशन किंवा BB cream, CC cream जे काही अप्लाय करणार आहोत ते आपल्या स्किनवर डायरेक्ट आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही, त्याच्यावर एक लेअर तयार होतो आणि त्याच्यावरच आपला पूर्ण मेकअप बेस रेडी होतो. तर त्यामुळे कधीही मेकअप करताना प्रायमर हे कधीही स्किप नाही करायचं. तर त्यानंतर ना मी इथं BB cream लावली आहे, जी की लॅक्मेची आहे आणि फाउंडेशनप्रमाणेच ही आपल्याला कव्हरेज देते. मला simple makeuplook करायचा होता, त्यासाठी मी इथे फाउंडेशन स्किप केलं आहे. आणि मी कधीही मला मेकअप करायचा असेल तर मी हीच क्रीम वापरते. तर ती मी पूर्णपणे माझ्या चेहऱ्यावर आणि कानावर वगैरे मानावर पूर्ण लावून घेतली आणि डॅब डॅब करून आपल्याला ती क्रीमसुद्धा अप्लाय करायची आहे. आणि जर तुम्हाला ग्लास स्किन हवी असेल किंवा थोडंसं आपण हायलाईट करायचा असेल तुमचा चेहरा, जे आपले पॉईंट्स आहेत ते आपल्याला थोडेसे हायलाईट्स करायचे असतील आणि आपला जो मेकअप आहे तो ग्लोवी डुवी असा दाखवायचा असेल तर तुम्ही इथे ही टिप फॉलो करू शकता. जे की तुम्ही कोणतंही जे मॉइश्चरायझर अप्लाय करता तर त्याच्यामध्ये थोडंसं BB cream किंवा फाउंडेशन जर तुम्ही लावत असाल तर ते मिक्स करायचं आणि ते पूर्ण आपल्या डोळ्यांच्या वरती, नाकावर आणि गालावर थोडंसं अप्लाय करून घ्यायचं. त्याने आपला मेकअप पूर्ण आणि आपला चेहरा पूर्ण ग्लो करायला लागतो. तर मी इथं माझा पूर्ण मेकअप असा रेडी केला आहे. लिपस्टिक मी लास्टला लावणार आहे. त्यानंतर मी इथं हेअरस्टाईल करायला घेतली आहे, जे की सिम्पलच आहे. समोरचे केस फक्त मी बॉबी पिन्सने सेक्युअर करून घेतलेत पाठीमागे आणि मागच्या जे उरलेले केस आहेत त्याचा बंद करून घेतला आहे आणि ते यू पिन्सने सेक्युअर करून घेतलेत. आता इथे मी गजरा आणायला विसरले होते, तर त्यामुळे आता मी इथं आर्टिफिशियल जे रोजेस असतात तेच लावणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे गजरा वगैरे नसेल तर तुम्ही असे रोजेस वगैरे आणून ठेवले तर तुम्हाला कधीही ते हेअरस्टाईल करताना यूज होतात. हे मी खूप दिवस झालं आणून ठेवले होते आणि आता ते त्याचा यूज होतो आहे मला. तर कोणतीही गोष्ट जर आपण अशी आणून ठेवली तर त्याचा कधी ना कधी आपण वापर करू शकतो. तसंच आज झालं आहे माझं. तर इथे माझा पूर्ण मेकअप आणि हेअरस्टाईल रेडी झालेली आहे. आता मी साडी वेअर करते आणि मग तुम्हाला फायनल makeuplook दाखवते. तर तुम्हाला हा माझा simple makeuplook कसा वाटला ते मला नक्की सांगा. त्यानंतर मी निघाले मंदिरात जाण्यासाठी आणि तिकडे जाऊन पूजा वगैरे केली, कारण तिकडे मंदिरामध्ये सुद्धा सगळ्या देवांना वौसा देतात, नंतर सगळ्या बायकांना देतात आणि मग तिकडे हळदी कुंकूसुद्धा झालं सगळ्या बायकांसोबत. आणि पूर्ण पूजा वगैरे झाल्याच्यानंतर थोडेफार फोटोज क्लिक केले आणि नंतर फोटो वगैरे क्लिक केले आणि अनिशासोबत होती म्हणून लवकर घरी येण्यासाठी निघालो, कारण घरीसुद्धा हळदी कुंकू करायचं होतं संध्याकाळी. तर घरी जाण्यासाठी आम्हाला 3:30-4 वाजले. नंतर मी माझा उपवास सोडला आणि तोपर्यंत 6 वाजले होते. इथे माझ्या सोसायटीतल्या पूर्ण मी बायकांना बोलावलं होतं. तर इथे माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम नीट पार पडला आणि आजचा व्लॉगसुद्धा इथेच मी एंड करते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजूनही आपलं चॅनल तुम्ही subscribe केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला subscribe नक्की करा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. Thank you for watching. Bye.